जय महाराष्ट्र शेतकरी बांधव, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधव, खूप साऱ्या शेतकरी बांधवांकडे सोलर पंप आहेत आणि त्या सोलर पंपला काही ना काहीतरी फॉल्ट येतो. फॉल्ट आला की शेतकऱ्याचा सोलर पंप हा बंद पडतो आणि बंद पडला की शेतकरी त्याच्यामध्ये चिंतेत पडतो की आपला सोलर पंप का बंद पडला, त्याच्यामध्ये शेतकऱ्याला काही समजत सुद्धा नाही. जर कंपनीकडे तक्रार केली तर कंपनी सुद्धा त्याला काही रिस्पॉन्स देत नाही. तर मी आज एका विषयावरती सोलर पंप जो कंट्रोलर आहे तो कंट्रोलर खराब होऊ नये म्हणून आज थोडक्यात त्याची एक एक माहिती देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नक्की या व्हिडिओचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आणखीनही आपल्या चॅनल जर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्या माध्यमातून देण्याचा आपण नक्की प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, जो तुमचा कंट्रोलर आहे, स्टार्टर आहे, तो तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्हाला तुमचा जो स्टार्टर आहे तो व्यवस्थितरित्या तुम्हाला सांभाळ त्याचा सांभाळ करायचा आहे. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हा जो सोलर पंप आहे हा सोलर पंपाचा हा शक्ती कंपनीचा आहे आणि साडेसात एच पीचा आहे. आणि हा सोलर पंप हा जो कंट्रोलर आहे, स्टार्टर आहे, हा त्याच्यामध्ये डिस्प्ले खराब त्याचा झालेला आहे. तर डिस्प्ले खराब होण्यामागं त्याच्यामध्ये बघू शकता त्याच्या सध्या पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये तो जो कंट्रोलर आहे तो कंट्रोलर भिजत आहे. सोलर प्लेटचं पाणी त्या कंट्रोलरवरती पडत आहे आणि कंट्रोलरमध्ये सातत्याने ते कंट्रोलर मधलं पाणी जाऊन तो कंट्रोलर तिथे खराब होण्याची शक्यता त्याच्यामध्ये असते. आता हा जो कंट्रोलर आहे हा कंट्रोलरचा तिथे डिस्प्ले गेलेला आहे आणि डिस्प्ले जाण्यामागचं कारण वरून ते जे पावसाचं पाणी पडत आहे सतत, ते पावसाचं पाणी त्याच्यामध्ये कंट्रोलरमध्ये शिरल्यामुळे त्याच्यामध्ये ते जो डिस्प्ले आहे तो डिस्प्ले त्याचा खराब आहे, खराब झालेला आहे, त्याच्यामध्ये काही दिसत नाही आणि तो शेतकऱ्याचा सोलर पंप हा बंद पडलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने तुमच्या जो सोलर पंप आहे त्या कंट्रोलरमध्ये जर पाणी वगैरे पावसाचं प्लेटाचं वगैरे जर पडत असेल तर तुम्हाला ती जागा बदलून दुसरीकडे त्याचा जो स्टार्टर आहे तो स्टार्टर तिथे बसवायचा आहे, जेणेकरून जो पावसाचं पाणी आहे ते पावसाचं पाणी आपल्या स्टार्टरवरती पडणार नाही आणि स्टार्टरमध्ये आतमध्ये जाणार नाही. आता खूप सारे शेतकरी बांधव म्हणते की बुवा तो सोलर पंप हा वॉटर कंट्रोलर हा वॉटरप्रूफ असतो. जरी वॉटरप्रूफ जरी असला तर त्याच्यामध्ये जे काही कडीनं जे वायसर असतात ते कालांतराने गरम होऊन त्याचे खराब होण्याची शक्यता असते किंवा खराब होतात आणि त्याच्यामुळे सतत पा पावसाचं पाणी पडल्यामुळे काही ना काही प्रमाणात त्या पावसाचं पाणी त्या कंट्रोलरमध्ये जातं आणि तो कंट्रोलर हा खराब होतो. जर तुम्हाला जर जागा तुम्हाला चेंज करता येत नसेल, तिथं जर ठेवायचं असेल तर त्या कंट्रोलरला एक पेटी करा, बॉक्स करा, जेणेकरून पावसाचं पाणी त्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये जाणार नाही. आणि बॉक्स जर करायचा जर झाला तर त्याच्यामध्ये तुम्हाला बॉक्स केल्यानंतर त्या बॉक्सला तुम्हाला होल पाडायचे आहेत, जेणेकरून त्या कंट्रोलरमध्ये हवा पास त्याच्यामध्ये हवा पास झाली पाहिजे, जेणेकरून आपला जो कंट्रोलर आहे तो कंट्रोलर त्या बॉक्समध्ये हीट होऊन गरम होणार नाही. आणि गरम जर झाला तर काही त्याच्यामध्ये त्या कंट्रोलमध्ये काही ना काही जाण्याची भीती असू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला जर तुम्हाला जर त्या पेटी वगैरे बसायची असेल किंवा त्याच्यामध्ये बॉक्स वगैरे जर बसायचा असेल त्या कंट्रोलला, तर तुम्ही त्या बॉक्सला त्याच्यामध्ये हवा पास होईल असे त्याला तुम्हाला होल करायचे साईडनं, जेणेकरून त्याच्यामध्ये कंट्रोलरला हवा लागेल आणि कंट्रोलर आपला हीट जास्त होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कंट्रोलरची जर काळजी जर घेतली तर तुमचा जो कंट्रोलर आहे तो कंट्रोलर तिथे खराब होणार नाही, जेणेकरून तुमचा जो सोलर पंप आहे तो सोलर पंप हा बंद पडणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जेणे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि काही सोलर संबंधित तुम्हाला समस्या असतील तर ते सुद्धा त्याच्यामध्ये आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आणखी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचं तुम्ही जर जॉईन केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ग्रुपची लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊ शकता आणि तिथे सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही त्या ग्रुपवरती डिस्कस करू शकता. आणि आणखीनही आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. कारण खूप सारे शेतकरी बांधव व्हिडिओ तर बघतात पण आणखीनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया की अशाच महत्त्वपूर्ण माहितीविषयी, तोपर्यंत धन्यवाद.